नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण कालावधी 5 वर्ष करणे व इतर अनुषंगिक सूचना देण्याबाबत GR आला आहे. मित्रांनो, सध्या आझाद मैदान येथे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी आंदोलन करत आहात आणि या ठिकाणी एक GR 11 जुलै 2025ला GR करण्यात आले. या GRमध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण कालावधी 5 वर्ष करणे व इतर अनुषंगिक सूचना देण्याबाबत GR आला आहे. मित्रांनो, हा GR खोटा आहे किंवा खरा आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. सध्या मित्रांनो, आझाद मैदान येथे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी आंदोलन करत आहात आणि आंदोलन करत असताना या ठिकाणी व्हॉट्सअपवरती हा GR viral होत आहे. या GRमध्ये 11 जुलै 2025ला हा GR करण्यात आला आहे असं या ठिकाणी तारीखसुद्धा देण्यात आली आहे. तर हा GR खरोखर आहे का आणि या GRमध्ये 5 वर्ष प्रशिक्षण कालावधी वाढ करण्यात आली आहे असं या GRमध्ये देण्यात आलं आहे. चला तर आपण सविस्तर बघू. व्हिडिओला स्किप करू नका, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण कालावधी 5 वर्ष करणे व इतर अनुषंगिक सूचना देण्याबाबत GR आहेत. महाराष्ट्र शासन कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग शासन निर्णय क्रमांक 2024-118, मादाम कामा मार्ग हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई, दिनांक 11 जुलै 2025ला हा GR करण्यात आला आहे. संदर्भ कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग शासन निर्णय 2024 दिनांक 9/7/2024 हा पहिला संदर्भ आहे. दुसरा संदर्भ आहे कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग शासन निर्णय समक्रमांक दिनांक 9/9/2024 आणि तिसरा संदर्भ आहे कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग शासन शुद्धीपत्रक समक्रमांक 16/9/2024 ते 25/9/2024 नुसार हा GR तयार करण्यात आला आहे. सुरुवातीमध्ये आपल्याला प्रस्तावना बघायचं आहे. प्रस्तावना पाहिल्यानंतर आपल्याला शासन निर्णय काय आहेत ते आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. तर बघा, हे प्रस्तावना आहे. राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची रोजगार मिळवण्याची क्षमता वाढवण्याकरिता संदर्भात दिनांक 9/7/2024च्या शासन निर्णयान्वये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना कार्यान्वित करण्यात आली आहे. सदर योजनेचा व्यापक प्रचार होऊन अधिकाधिक उमेदवारांना कार्यप्रशिक्षणाची संधी उपलब्ध होण्याच्या दृष्टीने संदर्भात दिनांक 9/9/2024 शासन निर्णयावर अतिरिक्त सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. त्यानंतर दिनांक 16/9/2024 ते दिनांक 25/9/2024च्या शासन शुद्धीपत्रक नव्हे 9/9/2024च्या शासन निर्णयातील अनुक्रमांक 6 येथील उद्योग आधार उद्योग उद्यम यांच्याकडे नोंदणीकृत असलेल्या सूक्ष्म, लघु व मध्यम उपक्रमातील MSME स्थापनांना कार्यप्रशिक्षणाकरिता निवडण्यासाठी उमेदवारांची संख्या निश्चित करण्याबाबत बदल आले आहेत. हे प्रस्तावना आहे. मग मंत्रिमंडळाच्या दिनांक 2/7/2025च्या बैठकीत प्रस्तुत योजनेअंतर्गत कार्यप्रशिक्षणाचा कालावधी 5 वर्षापर्यंत वाढवण्याबाबत निर्देश दिले आहेत. तर बघा मित्रांनो, सदर योजनेच्या अंमलबजावणीच्या आढाव्यादरम्यान निदर्शनात आलेल्या बाबी मंत्रिमंडळ बैठकीत प्राप्त झालेल्या उपरोक्त निदर्शनाच्या अनुषंगाने पुढील प्रमाणे निर्णय घेण्यात आला आहे. तर बघा मित्रांनो, हे 5 वर्षाचं GR व्हॉट्सअपवरती व्हायरल होत आहे आणि सध्या आझाद मैदान येथे आंदोलन सुरू आहे. आता 2 जुलै 2025 रोजी हा GR करण्यात आला आहे आणि हा खूप व्हायरल होत आहे. तर बघा मित्रांनो, हा GR खोटा आहे, कारण तुम्ही सध्या जर पाहिलं तर हे कोणीतरी एडिट करून ग्रुपला व्हायरल केले. मित्रांनो, या GRवरती विश्वास ठेवू नका आणि विद्यार्थ्यांची दिशाभूल करण्यासाठी हा GR करण्यात आला आहे. तर हे लक्षात घ्यायचं आहे, कारण काही जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना खरोखर असं वाटणार आहे, कारण GR असं तयार केलं मित्रांनो, जसं शासनाचं GR असतो त्याच पद्धतीने या ठिकाणी GR तयार करण्यात आला आहे. आता आपल्याला आणखी शासनाचे निर्णय काय आहेत बघा. मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यप्रशिक्षण कालावधी 5 वर्ष करण्यात याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर किती वर्ष मान्यता देण्यात आली आहे? 5 वर्ष कालावधी वाढवण्याच्या मान्यता देण्यात आल्या आहे. प्रस्तुत योजनेअंतर्गत सद्यस्थिती जे उमेदवार कार्यप्रशिक्षण घेत आहेत, बघा कोणते उमेदवार, जे उमेदवार कार्यप्रशिक्षण घेत आहेत त्यांच्या कार्यप्रशिक्षण कालावधी ते रुजू झाल्याच्या दिनांकापासून 5 वर्षे असा असेल. तसेच ज्या उमेदवारांना प्रशिक्षण कालावधी 11 महिन्याचा आहे अशा उमेदवारांना पुढील 5 वर्ष प्रशिक्षणासाठी संबंधित स्थापनेत रुजू होता येईल. सदर उमेदवारांना संबंधित स्थापनेत पुन्हा रुजू झाल्याच्या दिनांकापासून 5 वर्षाच्या कालावधीसाठी कार्यप्रशिक्षण अनुदान असेल असं या GRमध्ये म्हटलं आहे. महाराष्ट्र शासन राज्यपाल यांच्या आदेशानुसार या नावाने हा GR viral होत आहे. तर हा GR आहे मित्रांनो, हा खोटा GR आहे. तुम्ही इथे व्यवस्थित हा GR बघायचा आहे. या ठिकाणी बघा, तुम्हाला कुठे मिस्टेक दिसणार आहे मित्रांनो, तर GR बघा, मुख्यमंत्री युवा कार्य. आता युवा कार्य प्रशिक्षण योजनेत कार्य या ठिकाणी नाव स्पेस देण्यात आले. आपल्या शासन GRमध्ये असं कुठलंही त्या ठिकाणी स्पेस नाही. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत शिक्षण कालावधी 5 वर्ष करणे व इतर अनुषंगिक सूचना देण्याबाबत असं टायटल देण्यात आले. तर या GRवरती विश्वास करू नका आणि हे विद्यार्थ्यांची दिशाभूल करण्यासाठी हा GR viral झाला आहे.
असं तुम्हाला प्रत्येक जे प्रशिक्षणार्थी आहे त्यांच्याकडे हा Gr पोचला असेल आणि या GRवरती विश्वास ठेवू नका, कारण या ठिकाणी हा Gr viral करून विद्यार्थ्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केले जात आहेत. हा खोटा Gr आहे मित्रांनो. मित्रांनो, चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेट पाहण्यासाठी तुम्हाला किंवा वेगवेगळ्या क्षेत्राबद्दल तुम्हाला माहिती हवी असेल किंवा त्याच्याबद्दल एखादी भरती असेल त्याचं ऑनलाईन ॲप्लिकेशन कसे भरायचं, कसे फिलअप करायचं तेही व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जी पण अपडेट येईल ती अपडेट मी तुम्हाला वेळोवेळी देण्याचा प्रयत्न करेल. आणि या GRवरती कधी विश्वास करू नका, कारण हा Gr same to same जसं शासनाने Gr तयार केला आहे, शासन Gr काढतो तसंच या ठिकाणी Gr काढलेला आहे, त्यांनी एडिट केला आहे. या एडिटमुळे विद्यार्थ्यांचं दिशाभूल करण्याचे प्रयत्न केला जात आहे. मित्रांनो, पुन्हा रिक्वेस्ट करतो, चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि हा Gr जर खरोखरच 5 वर्षाचा असेल तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींसाठी आनंदाची बातमी आहे, कारण हा Gr जर खरोखरच काढलेला असेल शासनाने तर समजून चालायचं की 5 वर्ष हे कालावधी वाढ केलेली, परंतु प्रशिक्षण 5 वर्ष कालावधी वाढवले तरी ही आनंदाची बातमी आहे. व्हिडिओला स्किप करू नका आणि जास्तीत जास्त प्रशिक्षणार्थीपर्यंत हा व्हिडिओ पाठवा आणि त्यांनाही हे समजेल की Gr हा खरा आहे किंवा खोटा आहे. आणि खरा असेल तर चांगली गोष्ट आहे, कारण एवढं या ठिकाणी एवढं 11 महिने प्रशिक्षण करताय मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी आणि आपलं जे कार्य आहे, आपलं काम आहे ते वेळोवेळी त्यांचं काम करत आहेत आणि ते त्या ठिकाणी 5 वर्षाची कालावधी वाढत असेल तर ही आनंदाची गोष्ट आहे. पुन्हा रिक्वेस्ट करतो, चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.